हम्म.
दहा मे दहा तारीख आहे आज माझा बड्डे आणि बड्डेच्या दिवशी बिर्याणी बनवायचं ठरलं इथं गावाकडे आल्यावरती. आणि बिर्याणी बनवणार आहे सारिका ताई. सारिका ताई दाखव.
हाय.
तर हा व्हिडिओ थोडा उशिरा येणार आहे, नाही तर तुम्हाला असं वाटेल की दहा तारखेचा व्हिडिओ उशीर नाही का उशिरा का आला, त्यामुळे अगोदर सांगतो तुम्हाला. आजी काय करते? तंबाखू वाजती?
<laughs>
हा
तंबाखू वाजतो म्हशीर पाहिजे ना सकलच्याला.
कशाला?
सकलच्याला पाहिजे ना.
सकाळच्याला मिसरी?
हा, आता नाही जाय सकाळ.
हा का?
हा,
तंबाखू नाही खायची?
तंबाखू नाही मी खायत.
नाही खायची.
नाही.
फॅन सोडलं ना त्याच्यानं. हात बघ. तो पण नको, बारीकच काप. आपण आम्हाला पण एकदा आमच्या घरी केली, चांगली झालेली.
आम्ही नाही बारीक चिरत.
पाणी उकळा ठेवलंय बघा बिर्याणीसाठी, राईस उकडून काढायचे त्याच्यातून, म्हणून पाणी उकळा ठेवलंय. तर तुम्ही ते
हे दालचिनी, लवंग, तेजपत्ता आणि मीठ.
असं दाखवून
जाडं मीठ आहे, गावा ठिकाणी चांगलं नसतं बारीक, त्याच्यामुळे जाडं मीठ टाकते.
जिरं पण टाकले पाण्यामध्ये वरतून.
ह्याला चांगली उकळी येऊन द्यायची परत.
बिर्याणीसाठी बासमती राईस.
आता उकळी आल्यानंतर तांदूळ टाकते. हा, याच्यावरती झाकण ठेवलं ना तर उकळी येईल चांगली. तेल घ्या ना, तेल असं खाली हे एक झाकण पूर्ण टाकायचं. झाकण पूर्ण तेल टाकलं ह्याच्यामध्ये, म्हणजे भात एकदम छान सुलसुलीत होऊन जाईल.
वाढला ना दूर तर भात.
गावाकडे काय चालत नसल्यामुळं हे असंच पाणी काढायला लागणार आता.
हाय चालन ती बघ कसं
ते काढते नंतर.
आता
हा आता तेल टाकलाय, कांदा टाकलाय, तो पूर्ण लाल करून घेणार.
काय नुसतं टाका वतून टाका. हा
त्यात तांदूळ गेले ते काढ ग चमच्यानी, धारा घे धारा.
गावाकडे बघा मित्रांनो, थोडा सुद्धा राईस वाया घालून देत नाहीये, पर चाळणीने चाळून चाळून घेतात.
थोडा तेलकट गरम नाही टाकलं तर असं तेलकट निघाला त्याचं.
वतून टाक पाण्याचं.
खरी अन्नाची किंमत आहे ना गावाकडच्या लोकांना माहिती आहे.
आता हा कांदा खूप लाल झालाय, तो आता मी काढणार.
कांदा कुठं टाकायला सगळं
हा सगळे मसाले आहेत. हे धना पावडर आहे, हे हळद आहे, तिखट मसाला आहे, हा बिर्याणी मसाला आहे, हा चिकन मसाला आहे आणि हा गरम मसाला आहे.
कोणीतरी कशाला वापरायचा कसं वापरायला जमन ना.
आणि आता गावाकडे काही नसल्यामुळे हे लवंग फक्त एवढंच आहे माझ्याकडे, तेवढंच टाकते मी.
लवंग टाकले आणि थोडंसं तेल आहे बघा ह्याच्यात.
तेल दे.
अजून तेल टाकायचं का?
हा तेल पाहिजे मला अजून थोडं.
अजून तेल टाकलंय बघा. फोडणीसाठी तेजपत्ता टाकलेला आहे.
आता हा कांदा टाकत आहे.
कांदा टाकायचा अजून. खाली घ्या, अजून खाली घ्या. बहुतेक आपल्या रेसिपीला कोणतरी अजून एक व्यक्ती भेटलेली आहे.
मदत गरम झाल्यावर दुसरा माणूस येत आहे. आलं लसूणची पेस्ट आहे ती टाकते. आता टोमॅटो, हा टोमॅटो टाकते.
आता
टोमॅटो याच्यामध्ये पूर्ण नरम फ्राय, चांगलं असं नरम वास येईपर्यंत करायचं ते मी आता.
मीठ टाकलंय बघा.
आणि थोडं जिरं आहे ते टाकून देते. आणि हे सगळे आता मसाले मगाशी मी दाखवलेत ना तेवढे सगळे टाकणार आता.
चांगली गिरवी तयार झाली, भाजीच वाटती तयार झाली.
चांगलं होते ना, आवरून आलंय.
आलं का आवरून? ऑर्डर ऑर्डर लावून आला? अरे तुझं नावच सांगितलं नाही तू इकडे ना.
मसाला एकदम चांगला भाजून झालेला आहे, सगळं लाल झालंय, व्यवस्थित पहा. आणि आता मी चिकन टाकते. आता ह्याला मी पंधरा मिनिटं तरी चांगलं शिजून देणार. आता हे थोडंसं मी पाणी टाकते, का तर आम्हाला आता केक कापायचंय. हा चला. अगं ती कोथिंबीर पागळून जाईल.
हे टाक ना पागडून.
कोथिंबीर
अगो हो,
चिकन जोपर्यंत शिजते तोपर्यंत आपण केक कापून घेऊ. बाजूला
नाव बघ काय झालंय ते, नावाचं काढून टाका मग नाही तर.
पंखा बंद कर.
असू दे आता आणले कशाला
वा मस्त आहे.
हम्म.
हळद लाव बाळा.
तुला फोटो काढतो.
ए माचीस कुठं आहे?
हा मग
ए नाही, हळद नाही लावत,
पैसा सगळं लावायचं. कापूस कापसासारखा वाढ
ते हळद नाही लावत,
आवडत लावतात.
हे आहे
नाही. दोन तीन पोरं सांभाळायचं.
सगळं मूठभर टाकायचं, मूठभर तांदूळ.
सगळ्यात
ये जवळ आलं तरी चालला अजून थोडा.
हे इथे आंबट आतमध्ये
आला काय? लावलाय ना, आलाय ना.
चालते की
हळद नको,
नाही थांबा, हळद कशी नाही लावत.
अहो नाही लावत.
लावतात.
थांबा, डोळे बंद करा.
तुझ्या साखर ह्याच्यात आली नाही, तू गोडच नाही माणसाशी.
एवढं कौतुक तर लहान पोराचं पण नाही करत.
तर आ
थांब ग.
आ आ
का तांदूळ चालतेस का काय? नाही. ए लाईट बंद करा मी.
काय
फुकट घालायला एवढा कार्यक्रम. हॅपी बर्थडे बघा.
हा
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear.
काढू. हा ठीक आहे.
आहे तेवढे पब्लिक, तेवढे पब्लिक.
कापू का?
कापा
कापू का?
कापा कापा. चला करा आता. उलट बोलाय पाहिजे खरं म्हणजे.
हॅपी
दीपा तोंडात बघ, दीपा तोंडात बघ.
काय नाव? नाव काय?
थांब.
तू इकडं
तोंडात कोंबायचं आहे.
नाही, तिकडे सुरुवात होते.
ना तुमच्याकडे सगळ्यांच्या इकडं.
दे पंखा लावाय.
काय झालं?
मी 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 मी
बघ हिला लाजत नाही, बघ हिला सवय झाली.
दे आणि
मामी हा खावा खावा ना.
खाऊ का?
अजून कोण आहे?
अरे लपवत काय केक? का का काय नसतंय. अरे काकी केक लपवतोय बघा, खातलंय. अरे इकडे खाल्लं का?
याला.
हा खा, त्याला म्हणतात माणूस. ये तू खाल्लं.
अमू जरासं पाणी घे याच्यात.
लय नको टाकू कलर
पप्पा लागलं ना.
द्यायला लाग. हे बघ.
आपण डिश नाही, वाटी बिटी काय?
कलर टाकलाय का?
हा
तुम्ही सांगा.
थांबा जरा दोन घे.
आता हिरवा कलर टाक.
बरोबर.
बस.
नाही बा, तू जरासं टाकलं ना तर लगेच होतं.
मग कडू लागतो.
बोला.
मम्मी हा द्या, मम्मी हात लाल द्या, लाल द्या.
तोंडाला असतं. आता हा कलर टाक.
हा ग्रीन कलर आहे आणि हा पिंक कलर आहे आणि हा राईस आहे. ते सगळं आता मिक्स करणार मी आणि थर लावून सजवणार.
आणि हा पाणी आहे.
दे ना पाणी. आता हा एक खाली मी थर लावलाय.
हे हे अजून गेलं.
ऑलरेडी एक तर पहिलाच लावला खाली.
अगं त्या पोरी गेल्या त्यांना सांगायचं ना.
पकडून त्यांना घरी जेवतील ती.
द्यायचं ना. संगे ते कोथिंबीर कापून आणतो मांजा.
तांदूळ ठेवतो, तांदूळ ठेवतो ते लागले.
कोथिंबीर. मग अशी मी हा कांदा भाजून घेतलेला ना पहिला स्टार्टिंगला, तो टाकते आता. आणि हा पुदिना आहे,
ह्या पात्र्यात टाक. धू पहिले, वशाला वापर.
कोथिंबीर ती सुरी आहे काय?
ती कोथिंबीर टाकते मी.
चष्मा लागतोय.
यंग नाही मी म्हातारी.
चष्म्याच.
चिकन टाकतो.
हा चिकन हे पीस टाकते आता मस्त.
हे लिंबू नाही,
त्याला म्हणायचं ते हळदी नको टाकू,
ते लिंबू तरी आणायचं ना एक लिंबू.
हळदी टाकायचं. हे
आताच बोलायचं तुम्हाला लिंबू.
तांदूळ पडतील त्यात.
सारखं ते त्यात पाणी होत.
तांदूळ
चला तर खाऊ.
अजून एक असंच ठेवतेस.
मग असा करायचा.
निकारा पण ठेवावा लागतो का?
अरे बापरे.
आता मी ही धुरी देते. गावा ठिकाणी आहे ना, गावच्या ठिकाणी असल्यामुळं आपण कसं गावा मुंबईला असल्यानंतर असं हे तेल बिल तूप बीप सोडतो ना, तसं काही इकडे नाही. त्याच्यामुळं इकडे निकारा टाकणार एक आणि एक मस्त एक धुरी देणार.
हलून ठेवू का? राहू दे, चांगलं होईल जर टाका.
दे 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 लवकर.
वत वत.
हा हा, आमची ताई बिंदास जोरात,
हा हा
एक नंबर
दाबून
नाद नाही
निकारा.
ठेव जरा.
नाद नाही.
आता मी दाखवते खोलून, मी धूर येईल बघ.
दूर येईल ते दूर दाखव.
आता माझी कंप्लीट झालेली आहे.
जेवणाची
वा क्या सुगंध आहे.
सारिका ताईने आयटम बनवलेला, तर मग कसं लागतंय ते
मामी ये ना, हंडा घेऊन येते मामी.
लय भारी लागत आहे. तर तुम्ही पण असं करून दाखवावं असं आमचं आमचं म्हणणं आहे.
मामा खावा. कशी आली मामा?
लय भारी.
काय ते बाय
ते जरी ते बघ, त्यात थोडं आले ते बघ, नुसतंच वाढू नको.
आणि पण तुझ्या नवऱ्याला आजीला दे.
काढू दे मग तू कर व्हिडिओ.
कशी आली?
छान, एक नंबर.
ह्याचं बसा ह्याच्या.
बघ ना बसायला काय नाही.
हा.
चांगली आहे, मस्त आहे.
छान झाले, वास मस्त येतोय ग असं धुरावानी.
मग पाणी आण.
हे काय दिलाय?
हॉटेल सारखी झाली.
धर, तुला ताटवा ना.
छान झाले, मस्त हॉटेलवानी.
तू तोंडात टाक.
लहान झाली असते ना.
हो, कशी आली?
चांगले.
हा,
खाऊ दे मला काय चालेल. आजीला पहिले विचारा.
आजी कशी आली?
आज नाही तुम्हाला तिखट लागत?
मस्त आहे. नाही आवडत.
मस्त आली.
बाप्पाला जर हा शाळेत काय काय असलं ना कॉलेजच्या मित्र
तिखट नाही लागत.
हॉटेलला किती महाग असते.
कॉलेजची ही दोन हजाराची झाली.
मग
कॉलेजच्या मित्रांचं काय असलं ना का ते पार्टी म्हणतात, ओम ओमच्या मम्मी आम्ही पैसे देतो, तुम्ही बनवून द्या.
एकच नंबर बिर्याणी झालेली आहे.
खरंच मस्त आहे.
मी जशी बिर्याणी बनवले तशी तुम्ही बनवा आणि मला सांगा.
येईल तेव्हा अशी जा, जात नको जाऊ कुठं, पकडून येते तुला, पकडून येतील तुला, जाऊ नको कुठं पण. कळलं?
One two three start.
थांब.
Video आवडली तर लाईक करा, शेअर करा,
Video आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब शेअर करा.
शेअर करा.
काय दात करताय आम्ही?
अरे कट वाजलो,
दीपा नको, दीपा नको ना, टाइमपास करू.
व्हिडिओ आवडली तर
टाइमपास नको करू.
चल जेवायला वाढायचे, भूक लागली.
काय दात करता?
व्हिडिओ आवडले तर
एक मिनिट थांबा. हा, त्यांनाच बोलू द्या ना.
शेअर.
मी बिर्याणी बनवली तशी तुम्ही बिर्याणी बनवा आणि थांबा, आणि मग मी जसं बोलतो तसं बोला.
बिर्याणी आवडली तर
मी जशी बिर्याणी बनवली तशी तुम्ही बनवा.
मी जशी बिर्याणी बन- असंच बोलू.
मी बिर्याणी आवड
हा, ही- यांना यांचा आवाज स्टॉप झाल्यानंतर तुम्ही बोला. हा,
मी जशी बिर्याणी बनवले तशी बनवा आणि मला सांगा.
हे बरोबर बोलले ती, कशाला तू बोलती मधी?
सांगा नाही, लाईक करा, लाईक करा.
या दोन्ही.
लाईक करा ते नंतर बोलले हा
नाही नाही, ते काय नका बोलाय, तुम्ही जे बोलता तेच बोला. रिअल थांबा.
मी बिर्याणी आवडली <laughs> लाईक करा मग
या मेल्या.
हे
अशी बिर्याणी बनवले ती सांगा मला कमेंट करून.
ते कमेंट मध्ये सांगा.
अरे
करा म्हण.
काय करू सांगू आता, बोलू परत
मी जशी बिर्याणी ए बिर्याणी बनवली तशी तुम्ही बिर्याणी बनवा आणि
माझी बिर्याणी आवडली तर लाईक
आणि मला सांगा.
लाईक
हा बस. नाही लाईक नाही रे गप ना.
ते लाईक नको.
हा,
मी जशी बिर्याणी बनवले तशी मला तुम्ही करून सांगा कशी होईल ती तुमची.
तुम्ही पण एकदा करा.
आणि तुम्ही एकदा करा आणि मला सा- सांगा.
नाही नाही
आता परत तुम्ही मला पण गोंधळ घातलात.
नाही माझा.
बिर्याणी केली तशी तुम्ही
ते ट्राय करा.
तशी मी बोललेल ग.
करा. असं.